आता कसं काय करेल आता घर घर हे किती गेला तू माणसं आहे ना, दोन वेळा लाईव्ह चालू बंद झालं. आता मोबाईल आहे ना, उद्या एक कर, ते मोबाईल आहे ना, हे आहे ना, ते चार्जर आहे का नवा आण. ह्या कंपनीचा चार्जर आहे का तेच आण फक्त. आणि तो बोर्ड आहे ना, तो उद्या आहे ना लगेच बदलून घे, नऊ बोर्ड आणतात त्या.
बोर्ड आणायचा ना इथं ठोकायचं या मधी.
ते
असं इथं मग इथं इथं जवळच्या जवळ होईल.
धन्यवाद लतिका ताई, नमस्कार. कमेंट बॉक्स. ताई साहेब नमस्कार, नमस्कार दादा नमस्कार, वहिनी नमस्कार, नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार. दादा वहिनी नमस्कार. लाईक डन ताई साहेब. काय काय सांगता? उचल उचल. तुमचं ना जेवण बाकी आहे? ताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि लतिका ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब. झालं का जेवण का बाकी आहे? लतिका ताई, जेवण झालं का बाकी आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब.
जेवण झालं का ताई साहेब तुमचं? लाईक होतात, कमेंट नाही होत. आणि ताई म्हणतात, लतिका ताई म्हणतात, जेवण चालू आहे, पाणी आलं आहे, भरत आहे वहिनी. हो का? Thank you.
नेमकं लाईव्ह चालू केल्यानंतर पाणी कसं काय येतं काय कळा ना. पाण्याला पाणी बंद करून टाका.
आणि आपलं
होय, नेमका माझा लाईव्ह चालू असेल पाणी येतं तू नळाला हा? काय राव हा.
काय रेशीम?
अमोल दादा आहे.
अमोल दादा आहे, हा.
म्हणून हे प्रत्येक वेळी लाईव्हला असते का मग तुला आयडिया करेक्ट कळतात.
अमोल दादा सरचे स्वागत. आणि अमोल दादा म्हणतात 3 number like done. Thank you Amol दादा.
जेवले का?
अमोल दादा, तुमचं जेवण झालं का? लतिका ताई, तुमचं तुम्ही सांगितलं नाही. जेवण चालू आहे हा.
हो, जेवण चालू आहे ना.
Thank you, thank you, thank you, thank you.
हे मोबाईल कुठे आहे दुसरा?
ते आता हेच नाही.
आडीचे खाते समजे.
4 number like done, thank you.
सुशीला कोणचे हे त्याला दिले मला फेक आयडीवाले त्यांना ना डायरेक्ट ब्लॉक मारून टाकायचे खपाखप.
खालच्या
डायरेक्ट ब्लॉक टाकणार मी. डायरेक्ट तुम्हाला सांगतो, मी आता आहे ना लय वैतागलेलो आहे. फेक आयडी आली डायरेक्ट ब्लॉक मारणार बरं का. मग आता हे नक्कीच डोक्यात ठेवायचं, फेक आयडी आली का ब्लॉक. नाही ना माझ्या लाईव्ह आले तरी चालेल. हा.
अमोल दादा म्हणतात मी आणि दादा झाले का जेवण तुमचे? दादा जेवण झाले, तुमचे झाले का?
काल एक नमुना रात्री त्या हिच्या लाईव्हला गेलो मी 11 वाजता आणि मला म्हणला, अरे म्हणलं तुया आले दम आहे ना गांडीत, तू ये ना माझ्या लाईव्हला, हा दाखवतो तुला नमुना कसा आहे माझा. मग दुसऱ्याच्या लाईव्हला तर काही बोल, तू माझ्या लाईव्हला येऊन दाखव. तू आहे ना पाक थापडी मी आता. हा हा.
आणि अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे.
तुला काय वाटलं असेल येऊन ठेव.
अमोल दादा म्हणतात हो वहिनी साहेब जेवण झाले. दादा तुमचे झाले का जेवण? हो का?
तुला अजून माहितीच नाही किती नमुना आहे मी.
आणि लतिका ताई म्हणतात 4 सोसायटी आहेत माझ्या.
हा.
कोण पाणी तर <laughs> सोसायटी.
नीट वाच ना. चार सोसायटी आहेत माझ्या नाही ऐकणार. पाणी जर पाहिजे. चार सोसायटी म्हणजे चार सोसायटीमध्ये पाणी आहे. सोसायटी म्हणजे जे आहे ना त्यांच्या सोसायटी असतात अलग अलग ना. त्या एकदा या पाणी आलं का सार सोसायटीला पाणी येतं. आलं लक्षात तुझ्या?
हा, आणि अमोलदादा म्हणतात, हो वहिनी साहेब, झाले जेवण. दादा, झाले का जेवण माझे?
हो हो हो.
आणि अमोल दादा राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अमोल दादा. अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार सर, कोण बोलत आहे? वहिनी बोलते का दा?
तुम्हाला कोण वाटतंय? आवाज कोणचा वाटतंय? हा.
वहिनी मला नमस्कार नमस्कार. दादा आहे का ताई? पण नाव सांगा तुमचे. आणि अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल नाव सांगा नाव मग द्या ना ती. अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अमोल दादा. अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अमोल दादा. दादा आहे का ताई आहे? नाव सांगा एकदा.
सांगते आणि तू कमेंट वाच. आले तर आहे, नाही तर काही गरज नाही मला तिची.
आणि अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे. अमोल दादा म्हणतात या हॅलो. आणि लतिका ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
लतिका ताईला माहिती ती जयश्री माने कशी बोलली होती हो लतिका ताई.
आणि सपोर्टिंग कमेंट
हा, मग तिची काय मी पक्की काम काढला ना तिचा आणि तिला म्हणा पुन्हा आयुष्यात आहे का नात कर मा न करू. हा हा.
आणि
तात्या बा मा नाव आहे काय?
अमोल दादा म्हणतात राधे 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 राधे.
स्वप्नाला जड जाईल.
राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद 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 अमोल दादा मनापासून. लतिका ताई तुमचं पण. लतिका ताई.
पुढे घे.
मग नका माऊली तुमचं. आणि अमोल दादा म्हणतात ते म्हटले आडी अक्षर कुस्ती खेळले.
काय आहे?
माझ्यावरती कमेंट.
ते म्हणतात आखाड्यामध्ये कुस्ती खेळायला. कोण?
क्या करता?
प्रभाकर दादाची आली कमेंट.
प्रभा पंढरपूर.
पंढरपूर वहिनी बोला, आत्ता दाखवलं. राधे.
मी मागं पुढे बघतच नाही अमोल दादा. वाईट कमेंट आली का खटका हाणलं, वाईट कमेंट आली का खटका आणलेत. माझ्या लाईव्हला या नाही येऊ नका, मला काय चायना माणूस नाही करायचा. हा मा काम असं आहे. माझ्या नादी लागला तर त्याला सोडित नाही मी, आयुष्यात नाही सोडणार तर.
राधे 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 अमोल दादा.
हा, त्याला आयुष्यात नाही सोडणार, अशी माहिती ते.
लतिका लतिका ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
काय होईन ते होईल, आर हो नाही तर फार हो, मा खटकाच असा आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
म्हणजे कोणी पंडित जर असला तर मला काय ज्ञान द्या नाही, त्याच्या घरचा तो पंडित आहे का नाही? हा, मी सुद्धा नेते म्हणलं मोठा आहे युट्यूबवर. मी काय मागे पुढे बघतोय कोणचं मी. हा,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
काय व्हायचे ते एकदाच होईल. हा, आणि आपल्या लाईव्हमध्ये आला कमेंट चांगली केली तर दादा, नाही तर दादा डायरेक्ट ढगात. माग पुढे बघतच नाहीत. आम्हाला खेळत असं आहे. कोणाला यायचं असलं या, नाही तर येऊ नका. मी काय तुम्हाला पत्र पाठवलं नाही, आहे का नाही? आपलं काम असं आहे वैद्य.
राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अमोल दादा. अमोल दादा, झाले का जेवण? लतिका ताई.
नेहा आहे आपलं. नेहा ताई, तुम्ही जाऊ नका. नेहा ताई, तुम्ही कमेंट करा. नेहा ताई आपली बहीण आहे. नेहा ताई कमेंट करा. नेहा ताई, तुम्ही कमेंट करा.
मी पाणी भरीत त्या पाणी.
नेहासाठी, नेहाताईसाठी काही बी, नेहाताईसाठी काही बी करू शकतो मी, काही करू शकतो. हे पहिले डोक्यात ठेवा. नाही बहीण आहे ती, विषय नाही काही. पण मा आपलं वाकडं मला जेवण झालं का विचार ना मग त्यांना.
झालं ना आता, एकदा कमेंट केली ना त्यांनी.
हो का? काय भाजी बनवली?
बाय बाय कोण केलं?
अमोल दादांनी.
हा, चालतंय.
आणि अमोल दादा म्हणतात हसतात आणि अमोल दादा म्हणतात खिचडी भात बनवला आहे हो दादा. आणि सर म्हटले वहिनी दादा कॅमेऱ्यात समोर प्रभाकर.
काय?
Pandharpur Prabhakar.
हम्म.
Thank you, thank you, thank you. Amol दादांनी खिचडी भात खाय आहे आज. आणि लतिका ताई, तुमची काय भाजी आहे आज?
नाही, आता जाऊ नका. हा हा जाऊ. एक मिनिट.
पाणी भरी ना.
नाही, आता आले का?
नाही, खाली कमेंटच नाही त्यांचे.
प्रभाकर दादा आहे ना मग इथे.
आहे ना प्रभाकर दादा.
आणि मग
प्रभाकर दादा, तुमचं झालं का जेवण? प्रभाकर दादा, जेवण झाले का तुमचे?
वाकडे कमेंट केली का डायरेक्ट ब्लॉक टाकून द्यायचं बिनधास्त, मागे पुढे बघायचं नाही. हा हा.
मग ते तुमच्या हातात आहे, माझ्या काय हातात आहे?
हा, त्याला काय ऑप्शन आहे तिथं? लगेच टाकायचं ब्लॉकमध्ये, विषय नाही काय.
आणि प्रभाकर दादा म्हणतात वहिनी दाखवले कॅमेऱ्यासमोर.
टाकू ब्लॉक. मागे पुढे बघतच नाही मी डायरेक्ट. कोणी असला ना विषय संपला. नाही नीट कमेंट केलं तर डायरेक्ट ब्लॉक टाकणार.
तुम्ही राहा ना इथं कॅमेऱ्यासमोर, तुम्हाला काय बियावे तेव्हा?
मला काय लग्न करायचं काय कोण?
दाखवायचं नाही राहिलं, काय बघायचं मला.
आता बघ. हम्म.
मी आता खटका मा खटका वेगळा असतो. मी पहिले सांगितलेलं तो कोणाच्या नादी लागा पण माया नका नादी लागू. हम्म. मी कोणाच्या नादी लागा पण माया नका नादी लागू. मी पहिलेच सांगितलेलं, माझ्या नादी लागला. मला फार एक एक लाईक झाली ना तरी बस झालं.
नाही तर मग ब्लॉक केलं जाईल बरं का खपाखप. नाही मागं पुढं ठीक आहे, झालाय म्हणून त्यामुळे विषय नाही काय. <laughs> टेन्शन नाही.
सगळ्यांना पेढे येते आणि कमेंट करा खाली.
तुम्हाला तुम्ही कमेंट करा, पेढे घेऊन येतो उद्या सकाळ.
पटपट करा पण.
लवकर कमेंट करा पटापट. पेढे घेऊन तुम्हाला जर पेढे लागत असेल तर कमेंट करा, नाही तर नसेल लागत तर नका. काय आम्हाला काय करायचं आहे की नाही? तुम्हाला नसेल पेढे.
पेढे खायचे असेल त्यांनी खाली उतरा, रप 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 बॉक्से घेऊन जा.
हा.
रप रप बॉक्से न्यायचे असेल त्यांनी का पटकन खाली यायचं पटकन.
मग कमेंट करायची खाली आणि बॉक्स घेऊन जायचं आहे का नाही? आणि ज्याला नाही पेढे खायचं त्याने वर शिशीलाच बसा.
पळून जाते. <laughs>
शिशीला बसा आणि पळून जा. हा. आला ते पण जाईल.